नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला घोसाळीपासून रेसिपी बनवायची आहे. छान घोसाळ्याची मी साल काढून घेतलेली आहे. साल याच्यासाठी काढलेली आहे, थोडी घोसाळ्याची साल एकदम थोडी कडक होती म्हणून मी हल हळवार हाताने अशी थोडी थोडी काढून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला फोडी करून घ्यायची आहे. फोडी याच्यासाठी करायच्या आहेत, मध्ये चिरा द्यायचा आहे आपल्याला, बारीक कापायची नाही. आपल्याला भरलेली घोसाळ्याची भाजी करायची आहे, अगदी आपल्या तोंडाला चव देणारी आणि आपल्या ताटातही शिल्लक न राहणारी अशी आपल्याला भाजी बनवायची आहे. आता छान मी फोडी करून घेते. पहा मस्त अशा बारीक बारीक फोडी करायच्या आणि थोड्या मोठ्या केल्या तरी चालेल, पण इतकी भन्नाट रेसिपी होते तर तुमच्या तोंडातला चव तर रेंगाळतच राहील अशी भन्नाट रेसिपी होणार आहे. आता झालेले आहे तुकडे करून आणि आता एक पॅन ठेवून मी त्याच्यामध्ये दोन चमचे एवढे चण्याची डाळ भाजून घ्यायची आपल्याला. चण्याची डाळ भाजल्यानंतर छान दुसरेही मसाले घालून घ्यायचे आहेत आपल्याला त्याच्यामध्ये, पण चण्याची डाळ जाळायची नाही जास्त, थोडीच अशी मीडियम आपली खरपूस भाजायची आहे. आता धणेसुद्धा मी एक मोठा चमचा टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे अर्धा चमचा आणि बडीशेप टाकलेली आहे, तीसुद्धा आपल्याला छान परतून घ्यायची आहे. असा खमंग स्वाद सुटतो त्याचा. आता हे मसाले सगळे आपण परतून घेतल्यानंतर काढून घ्यायचे आहेत एका भांड्यामध्ये बाजूला आणि दुसरा आपल्याला पदार्थ टाकून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे अर्धे वाटी घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. आपल्याला त्याची ग्रेव्ही म्हणजे भरलेले घोसाळी करण्यासाठी छान ग्रेव्ही होते ह्या मसाल्यांनी. अशी ग्रेव्हीसाठी आपल्याला सगळे मसाले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणेसुद्धा झालेले आहेत, ते सुद्धा आपण काढून घेऊ आणि खोबरं थोडं मी घालणार आहे, किसून घेतलेलं आहे खोबरं, ते सुद्धा छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि परतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये सात आठ पाकळ्या लसणाच्या सुद्धा घालायच्या आहेत परतायला. असं सगळं परतायचं आहे आणि छान ग्रेव्ही तयार करून घ्यायची आपल्याला. सात आठच आहेत लसणाच्या पाकळ्या आणि अद्रक, अद्रक म्हणजे आल्याचा तुकडा, तो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. त्याचासुद्धा परतल्यानंतर छान खमंग येतो. आता मी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे आणि आपलं खोबरं आणि लसूण आल्याचा ते सुद्धा वाटून घेतलेलं आहे आणि आपले मसाले भाजून घेतलेले ते सुद्धा वाटून घेतलेले आहे. आता लाल काश्मीरी मसाला आहे आणि काळा मसाला आणि घरगुती मसाला, हळद असं सगळं मी अर्धा अर्धा चमचा घेऊन घेतलेले आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे मसाले घाला.
आता मी मीठ चवीनुसार घातलेलं आहे आणि थोडासा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. अगदी मस्त स्वाद येतो त्याचा गरम मसाल्याचा सुद्धा. त्याच्यामध्ये आपण धणे, बडीशेप, जिरे असं सगळं आपण आणि चण्याची डाळ त्याचंसुद्धा थोडं वाटण करून घेतलेलं आहे. ते सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेच मिक्स करायचं आहे, चमच्याने वगैरे करायचं नाही. आपल्या हाताचाही चव छान येते त्याच्यामध्ये आणि मिक्स करण्यासाठी हातानेच छान मिक्स होतं, चमच्याने अजिबात तसं मिक्स होत नाही जसं आपल्या हाताने होतं. हाताची चवही त्याच्यात उतरते मैत्रिणींनो. आता छान आपलं भरभरीत वाटतंय म्हणून मी थोडंसं त्याच्यामध्ये पाण्याचे सिंतोडे टाकणार आहे. असं जास्त घ्यायचं नाही, फक्त हातावरती घ्यायचं आहे आणि आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे आपला सगळा मसाला तो एकजीव होईल आणि छान असा त्याला चव येईल. तुम्ही तेलही घालू शकता, पण मी तेलाचे प्रमाण कमी करण्याचा प्रयत्न हमेशा करत असते आपल्या रेसिपीमध्ये, तसंच याच्यातही करते. पहा, थोडंसं आपण पाणी शिंपडल्यानंतर सुद्धा आपली ग्रेव्ही छान एकत्र आलेली आहे. आता आपण भरून घ्यायचे आपल्या घोसाळ्याच्या तुकड्यांमध्ये, म्हणजे आपण काप करून घेतले त्याच्यामध्ये छान सगळं भरून घ्यायचं आहे. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशा पद्धतीत माझ्या पद्धतीत आवडली घोसाळ्याची भाजी तर नक्की माझ्या किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो आणि सबस्क्राईब करायलाही विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. मैत्रिणींनो, छान घोसाळ्याची भाजी होते. तुम्ही ह्याला काय म्हणतात ते सुद्धा मला कळवा आणि तुम्ही कुठून ब पाहता माझा व्हिडिओ आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात का नाही हे सुद्धा मला कमेंटमध्ये कळवत जा. आता एक भांडं ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये दोन चमचे भर आपण तेल घालून घेतलेले आहे आणि जिरं आणि मोहरी घालून घेतलेले आहे. कढीपत्तासुद्धा घातलेला आहे आणि हिंगसुद्धा घालणार आहे. अशी सगळी फोडणी खमंग दिली का आपल्या भाजीला छानच चव येते. आता आपण एक पदार्थ मस्त तो घालणार आहे, तो पहा. मी सगळं असं हलवून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि अर्धा चमचाभर आपल्याला छान मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये एक मसाला घालायचा आहे, तो आहे आपला चव देणारा हळद आणि काळा मसाला, तो सुद्धा मी परतायला थोडासा घातलेला आहे आणि आपले घोसाळे भरून घेतलेले ते घालून घ्यायचे आहे. मैत्रिणींनो, भाजी तर एकदम शंभर टक्के भारीच होते. पहा, तुम्हा तुम्ही पण नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा ही भाजी नक्कीच आवडेल आणि तशीच करून पहा. तुम्हाला आवडली तर रंजना किचनला लाईक जरूर करत जा.
मैत्रिणींनो, ही भाजी इतकी भारी होते का तुम्ही भातासोबत सुद्धा ही भाजी खाऊ शकता, भाकरीसोबत, चपातीसोबत, तोंडी लावायला किंवा तुम्ही भाकरी कुस्करून सुद्धा ही भाजी तितकाच त्याचा स्वाद घेऊ शकता. इतकी घोसाळ्याची भाजी टेम्पिंग होते. सगळं मी आता हलवून घेतलेलं आहे. फार छान आपले मसाले मिक्स झालेले आहेत त्याच्यामध्ये. असं सगळं हलवल्यानंतर छान एकत्र मसाले त्याला लागले जातात. आता आपल्याला थोडंसं झाकणही ठेवून घ्यायचं आहे त्याच्यावरती आणि आपल्याला मिक्सरमध्ये आपण पाणी घातलेलं ते सुद्धा त्याच्यात थोडं ओतून घ्यायचं आहे, म्हणजे छान आपली ग्रेव्ही तयार होते त्याची. झालेलं आहे पहा हलू हलवून आता मस्त. थोडा वेळ मी ठेवलं होतं गॅसवरती, म्हणजे असंच, म्हणजे आपले सगळे मसाले त्याच्यात घोळले जातात. आता पाणी ओतून घेतलेलं आहे पहा, मिक्सरचं भांडं धुवून, आणि ते सुद्धा आपल्याला हलवून घ्यायचं आहे. पहा किती भन्नाट दिसते, कलरही इतका सुंदर आलेला आहे, डोळ्यात बसण्याजोगा. पाहताच क्षणी तुम्हाला करावीशी वाटणारी अशी घोसाळ्याची भाजी भरलेल्या नक्की करून पहा, तुम्हालाही तेवढीच आवडेल. माझ्याही घरच्यांना इतकी आवडते का ते सुद्धा ताटात काही शिल्लक ठेवत नाही भाजी, इतकी भन्नाट रेसिपी होते. आता झाकण लावून आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. छान वाफ काढायची आहे त्याला, उकळी तर आलेली आहे पहा छान अशी. आता शिजवून घेऊ थोडा वेळ. घोसाळे ही भाजी आपली वेलीवरती येते आणि आपल्या शरीरासाठी इतकी हेल्दी भाजी आहे का आपण ही आजारी असताना सुद्धा ही भाजी करून खाऊ शकतो. डॉक्टर सांगतात नक्कीच तुम्ही ही घोसाळ्याची भाजी खा, दोडक्याची भाजी खा, भोपळ्याची भाजी खा. आता आपण ही भाजी अशी करून घेतलेली आहे. पहा तुम्हाला कितपत आवडते, नक्कीच आवडेल. छान तेलही सुटलेले आहे आणि आपण आता पाहू भाजी शिजले का. एका चमच्यात मी काढून घेते पहा आणि सुरीने दाबून बघते.
थोडीशी दाबली जाते पण कट होत नाही, याचा अर्थ आपली भाजी थोडीशी शिजायला लागेल. आता थोडं परत मी झाकण ठेवून घेते पहा, आणि परत एखादी वाफ घेऊन घेते आणि वाफेमध्ये पटकन होऊन जाते. झाकण ठेवल्यावरती भाजीला वेळ नाही लागत शिजायला. पहा झालेली आहे आता भाजी आपले, छान तेल सोडलेलं आहे. नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. इतकी भाजी भन्नाट झालेली आहे, तुम्ही भाकर चुरूनसुद्धा भाजी ही खाऊ शकता. छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे भन्नाट. नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला घोसाळ्याची भाजी कशी वाटली. अगदी तोंडाला चव देणारी, तोंडाच्या जिभेवर रेंगाळणारी अशी भाजी झालेली आहे. बाय बाय, भेटूया पुढच्या रेसिपी.